चांदवा किंवा वारकरी या नावानं ओळखलं जाणारं कॉमन कूट किंवा कारंडव या नावानं त्याला मोठ्या प्रमाणामध्ये ओळखलं जातं. <clears throat> फुलिका ॲट्रा असं त्याचं शास्त्रीय नाव आहे. हा पक्षी दिसायला काळा आहे. त्याचे पाय पहा कसे आहेत, पोहण्यासाठी अनुकूल झालेलं त्याचे पाय आपल्याला दिसत आहेत. त्याचबरोबर त्याच्या चोचीवर चांदवा किंवा नामाठी वडल्यासारखं दिसतं, म्हणून त्याला वारकरी पण नाव आहे. काळ्या बदकासारखा दिसतो परंतु बदक नाही आहे. तर हा कूट या प्रकारातला हा पक्षी आहे. याला पोहता येतं, चांगलं उडता पण येतं, त्याचबरोबर डुंबता पण येतं. चांदवा किंवा वारकरी किंवा कारंडव युरेशियन कूट नावानं अलीकडं ओळखला जातो. पाण्याच्या म्हणजे पायाच्या बोटामध्ये पडदे आहेत, त्याच्यामुळे त्याला पोहणं सोपं जात असतं. कपाळावर पांढरा टिळा हा याच्या ओळखीची खूण आहे. त्याचबरोबर याचं खाद्य जर बघितलं तर जलीय वनस्पती, त्यांची मुळं, कोंब, भाताची रोपं, काही वेळा हे कीटक पण खात असतात. त्याचबरोबर मृदुकाय प्राणी पण त्यांच्या खाद्याचा भाग आहे. पान वनस्पतीमध्ये ते घरटं करतात. साधारण जुलै ते ऑगस्टमध्ये सहा ते दहा घरटी घातली जातात. गवताचंच घरटं असतं. त्याचबरोबर हे तलावामध्ये, वाहत्या पाण्यापेक्षा तलाव किंवा जिथं पाणी साठलेलं आहे अशा ठिकाणी नव्यानं आढळतात. एका ठिकाणी अनेक पक्षी तुम्हाला दिसून येऊ शकतात. संथ गतीनं पोहतात. पोहत असताना खाली मान घालून अन्न घेतील आणि एखाद्या ठिकाणी पडल्यानंतर दुसरीकडनं ते सहज वर आलेले आपल्याला दिसतंय. याचं अजून एक वैशिष्ट्य आहे फुलिका ॲट्राचं, की लांबी साधारण चाळीस सेंटीमीटरपर्यंत असते. शेपूट याला फारसं मोठं नाही, छोटं शेपूट आहे, रंग काळा आहे. याच्या नर आणि मादी दोघेही दिसायला सारखेच दिसत आहेत. या यांचं जे विवेचन आहे हे काही ठिकाणी निवासी पण राहिलेले आहेत, पण आपल्याकडं हिवाळ्यामध्ये साधारण आपल्याकडं आलेले आढळून येतात. आवाज त्याचा एखाद्या तुतारीसारखा आवाज येत असतो. गवताचा वापर करत असताना घरटं बांधताना रश नावाचं गवत एक आहे, त्याचा वापर करतो किंवा त्याचे उडताना मागे लोंबकळत राहणारे पाय हे आपल्याला त्याला इतर पक्ष्यांच्यापासून वेगळे बनवत असताना दिसतात. हा पक्षी आपल्या परिसरात असणं हा जैवविविधतेचा भाग आहे. आपल्याकडे येणारे हे पक्षी जतन करून ठेवले पाहिजेत, यांची शिकार होता कामा नये. त्याचबरोबर पाण्यामध्ये हे पोहत असताना पाहत राहणं, ते काही डिस्टर्ब होत नाहीत. पाहत राहिलं तर आपल्याला बराच वेळ एका ठिकाणी किंवा पाण्याच्या कडेला आलेले हे पक्षी आपल्याला बघायला मिळू शकतात.